ही स्त्री, तू ही एक पाप करतीस जी तुला माहिती नाही.
नमस्कार मित्रांनो, सकाळची थंड वाऱ्यांची झुळूक, मंदिरातली घंटांचा आवाज आणि गावातील गावकऱ्यांची चंचल हालचाल हे सगळं पाहत असताना आपल्याला वाटतं की सकाळची सुरुवात किती पवित्र असते. भक्तांनो, अनेकदा घरातील स्त्रिया सकाळी लवकर उठून स्वयंपाक करतात, घराच्या आरोग्य आणि सुखासाठी कष्ट घेतात. पण काही जुनी मान्यता सांगते की लवकर स्वयंपाक करणे काही वेळा पाप ठरू शकते. हे खरं आहे का? देवतांचा दृष्टिकोन काय आहे? मित्रांनो, आजची कथा आपल्याला दाखवेल की देवींच्या आशीर्वादाने सकाळचा प्रत्येक कार्य किती पवित्र होऊ शकतो आणि कुठल्या गोष्टींपासून सावध राहणे आवश्यक आहे. चला तर मग आता ही पवित्र कथा सुरू करूया. पण विनंती करतो, कृपया Dharmik marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास लाईक करा आणि भक्तिभावाने शेअर करा. तर एका प्राचीन काळी एका शांत गावाजवळील नदीकाठी सकाळच्या थंड वाऱ्याच्या झुळकीत गावकऱ्यांचे घर अजून झोपेत असताना एक स्त्री उठत असे. तिचं नाव होतं उषा. ती गावातील भक्त स्त्री आणि पतीसाठी, मुलांसाठी पवित्र स्वयंपाक करत असे. उषा प्रत्येक सकाळी उठताच नदीकाठच्या पवित्र पाण्यात स्नान करत असे आणि त्यानंतर देवतेच्या मंदिरात जाऊन आरती करीत, ताजी फुले आणि नैवेद्य वाहत असे. देवी अन्नपूर्णेच्या कृपेने तिचं प्रत्येक कार्य यशस्वी व्हावं अशी ती प्रार्थना करत असे. गावकडील लोक म्हणायचे, सकाळच्या पहाटे उषा जे जे करत असे ते देवतांचे देखील आशीर्वाद घेणारे कार्य असे. पण एका दिवसाच्या पहाटे उषा अचानक विचारात पडली. भक्तांनो म्हणतात, लवकर स्वयंपाक करणे काही वेळा पाप आहे का? तिच्या मनात एक हलकी चिंता निर्माण झाली, कारण ती प्रत्येक सकाळ आपल्या कुटुंबासाठी नितांत प्रेमाने आहार तयार करत असे. त्या काळात देवतांचे दर्शन घडणे अत्यंत अनमोल मानले जात असे आणि उषा या प्राचीन विश्वासाने भरलेली होती. तिने ठरवले की आज सकाळी ती देवी अन्नपूर्णेच्या मंदिराजवळील पवित्र दगडावर बसून ध्यान करेल आणि आपले मन स्पष्ट करेल. त्या पवित्र ठिकाणी झाडांची सावली, नदीचा प्रवाह आणि पक्ष्यांचा गोंगाट असा एक नैसर्गिक वातावरण तयार झाले होते. तिने आपले हात जोडून प्रार्थना सुरू केली आणि मनातल्या सर्व शंका देवी अन्नपूर्णेसमोर ठेवल्या. अचानक एका प्रकाशाच्या किरणाने मंदिर उजळले आणि तिथे देवी अन्नपूर्णे प्रकट झाल्या. उषा थोडी घाबरली, पण भक्तिभावाना तिने नमस्कार केला. देवी म्हणाल्या, उषा, तू जे प्रत्येक सकाळ प्रेमाने करत आहेस ते पवित्र आहे. कर्मात शुद्धता असावी, वेळेची अतिविचारणा नाही. जेव्हा हृदय भक्तिभावाने भरलेले असेल तेव्हा प्रत्येक कार्य देवतेच्या दर्शनासारखे पवित्र ठरते. पण लक्ष ठेव, सकाळी स्वयंपाक करताना आपल्या मनात शांती, प्रेम आणि भक्ती असावी. घाई, चिडचिड किंवा लालसा यांचा समावेश झाला तर ते कर्म आपल्याला दुःख आणू शकते. म्हणून प्रत्येक कृतीला भक्तीने आणि निस्वार्थ भावाने कर, तेच खरी पवित्रता आहे.
उषा हळूच हात जोडून कानधुनी विचार करत म्हणाली, देवी मातो, म्हणजे जेव्हा मी सकाळी लवकर उठून स्वयंपाक करते, माझ्या मनात भक्ती असली तर ते पाप नाही? देवी हसल्या आणि म्हणाल्या, हो उषा, मनाचं शुद्ध असणं आणि भक्तिभाव असणं हेच मुख्य आहे. तुमचे प्रेम आणि निस्वार्थ भाव लक्षात ठेवून कार्य कर. देवतेचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतील. त्या दिवशी उषाने नुसतेच नाही, तर तिच्या घरातील प्रत्येक कार्याला भक्तिभावाने रंग दिला. प्रत्येक पदार्थाला देवतेचे आशीर्वाद म्हणून तयार केले. नदीच्या शांत प्रवाहासमोर तिने आपल्या हाताने अन्न तयार केले आणि त्यावर फुले टाकली. गावातील इतर स्त्रिया त्यांचे काम पाहून शिकत होत्या आणि उषाचे उदाहरण घेऊन प्रत्येक घरात भक्तिभावाने काम सुरू झाले. त्या काळात गावातील ऋषी, साधू आणि गुरुकुलातील विद्यार्थी देखील येत होते. ते पाहून म्हणत होते की उषाचे कार्य अगदी देवी अन्नपूर्णेच्या कृपेचे प्रतीक आहे. काही दिवसांनी देवी अन्नपूर्णेने पुन्हा दर्शन दिले आणि गावकऱ्यांना सांगितले की सकाळच्या कार्यात भक्तिभाव, निस्वार्थता आणि प्रेम असेल तर ते पवित्र आहे, नाहीतर केवळ वेळेची घाई आणि लालसा नुकसान करू शकते. त्यानंतर उषा प्रत्येक सकाळ भक्तिभावाने उठून पवित्र नदीकाठ, मंदिराजवळ आणि घरात सर्व काही निस्वार्थ भावाने करीत असे. तिच्या भक्तीची गाणी, देवतांचे आशीर्वाद गावकऱ्यांच्या कृतज्ञतेतून दूरदूरपर्यंत प्रसिद्ध झाली. या पवित्र कथा गावातील प्रत्येक स्त्रीसाठी प्रेरणा ठरली. उषाचे जीवन हे दाखवते की कर्मात भक्ती आणि शुद्धता असेल तर कोणतीही वेळ किंवा गती पवित्रतेला बाधक नाही. त्या सकाळी उषाने आपल्या मनात एक ठाम निर्णय घेतला की प्रत्येक कार्य फक्त भक्तिभावाने करणार, घाई किंवा लालसा कधीही प्रवेश करू नये. ती पियुष, हळद, तांदूळ आणि डाळी नीट मोजून प्रत्येक घटकात देवतेची कृपा मागत असे. नदीच्या पवित्र पाण्यात न्हाल्यानंतर ती मंदिराजवळ गेली आणि प्राचीन काळातील पवित्र घंटा वाजवल्या, ज्यामुळे गावातील वातावरण भक्तिभावाने भरले गेले. त्यावेळेस देवी अन्नपूर्णेचे दर्शन प्रत्येक स्त्रीसाठी एक स्मरणशक्ती ठरले की भक्तिभाव आणि प्रेमाने केलेले कार्य कधीही व्यर्थ जात नाही. गावकऱ्यांचे छोटे मोठे पाटे, घरातील साधे भांडे आणि बासण भांडे देवीच्या कृपेने पवित्र बनले आणि उषाच्या हातात येऊन तिच्या भक्तिभावाने त्यांना जीवनदान मिळाले. काही वेळाने आश्रमातील ऋषी तिच्या कार्याचे कौतुक करत म्हणाले, उषा, तुझ्या प्रत्येक कृतीत भक्तिभाव आहे आणि त्या भक्तिभावामुळे अन्न आणि कार्य दोन्ही पवित्र ठरतात. ही शिकवण केवळ तुझ्यासाठी नाही, तर संपूर्ण गावासाठी आहे.
उषा हळूच हसली आणि मनात गोड समाधान अनुभवले. तिचा पती आणि मुलंही तिच्या भक्तिभावाने तयार केलेल्या अन्नाचे सेवन करून आनंदी झाले. त्या दिवसापासून प्रत्येक स्त्री सकाळी लवकर उठत असे, पण आता ती घाईने नव्हती, तर भक्तिभावाने भरलेली, देवींच्या आशीर्वादाने प्रेरित होती. मंदिराजवळच्या झाडांमध्ये बसलेले पक्षी, नदीतील शांत प्रवाह, गावातील शांतता हे सर्व उषाच्या भक्तिभावाने केलेल्या कार्याचा प्रतीक म्हणून चमकत असे. देवी अन्नपूर्णे हळूच आकाशातून हसत असे आणि प्रत्येक स्त्रीच्या कष्टाला आशीर्वाद देत असे. भक्तांनो, या प्राचीन कथेने शिकवले की सकाळच्या कार्यात भक्तिभाव असला की प्रत्येक कृती देवतेच्या दर्शनासारखी पवित्र ठरते. वेळेची घाई किंवा लालसा न घेता मन शुद्ध ठेवून प्रेम आणि निस्वार्थ भावाने केलेले कर्म जीवनात आनंद आणि आशीर्वाद घेऊन येतात. गावकडील प्रत्येक स्त्री आणि पुरुष, ऋषीमुनी, साधू आणि विद्यार्थी हे सर्व उषाच्या भक्तिभावाने प्रेरित होऊन त्यांच्या घरातील कार्य भक्तिभावाने करण्यास सुरुवात केली. उषाची कथा संपूर्ण गावात आणि परिसरात प्रसिद्ध झाली आणि ती सकाळच्या पवित्र कार्याची प्रतीक बनली, ज्यामुळे प्रत्येक घरात शांती, आनंद आणि देवींचे आशीर्वाद राहू लागले. या दिवशी उषाने शिकवले की भक्तिभाव आणि निस्वार्थता हेच कर्माला खरी पवित्रता देतात आणि लवकर स्वयंपाक करणे किंवा उशीर करणे यापेक्षा मनाची शुद्धता अधिक महत्त्वाची आहे. उषा गावातल्या प्रत्येक घरात सकाळच्या पवित्र कार्याचे उदाहरण उभारत असे. नदीकाठी, मंदिराजवळ आणि आश्रमात उगवलेल्या पहाटे प्रत्येक स्त्री उषाच्या भक्तिभावाचे अनुकरण करत असे. काही स्त्रिया सुरुवातीला घाईने आणि अज्ञानाने स्वयंपाक करत होत्या, पण उषाच्या उदाहरणाने त्यांच्यात निस्वार्थ भाव, प्रेम आणि भक्तिभाव उत्पन्न झाला. त्या गावाच्या परिसरात ऋषीमुनींचे आश्रम पवित्र ज्ञान आणि साधना यासाठी प्रसिद्ध होते. एक दिवस आश्रमात येऊन ऋषी शार्दूल आणि त्यांचे शिष्य बसले आणि उषा यांना भेटले. ऋषी शार्दूल म्हणाले, उषा, तुझे भक्तिभावाने केलेले कार्य अन्नपूर्णेच्या कृपेप्रमाणेच पवित्र आहे. जेव्हा स्त्री मनाची शुद्धता ठेवते, भक्तिभावाने कर्म करते, तेव्हा तिच्या कष्टाला केवळ फळ मिळत नाही, तर संपूर्ण समाजाला प्रेरणा मिळते. उषा थोडी लाजत म्हणाली, ऋषी, माझा हेतू फक्त माझ्या कुटुंबासाठी होता, पण देवींच्या आशीर्वादाने इतर स्त्रियांना लाभ झाला हे मला आनंद देते. त्या दिवशी ऋषींनी सर्व स्त्रियांना शिकवले की सकाळच्या प्रत्येक कर्मात भक्तिभाव आवश्यक आहे आणि घाई, चिडचिड किंवा लालसा यांचा समावेश होऊ नये. गावातल्या प्रत्येक घरात उषा आणि इतर स्त्रिया देवतेच्या कृपेने तयार केलेले अन्न शुद्धतेने ठेवत होत्या आणि प्रत्येक घरात शांती, प्रेम आणि आशीर्वाद पसरण्याचा अनुभव येत होता.
काही स्त्रिया लवकर उठून नदीकाठच्या पवित्र पाण्यात स्नान करीत होत्या. काही स्त्रिया मंदिरात आरती करून भक्तिभावाने नैवेद्य तयार करत होत्या. त्या दिवशी उषा आपल्या कुटुंबासाठी, गावातील स्त्रियांसाठी आणि आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी अन्न तयार करत होती. तिच्या हाताने केलेले अन्न प्रत्येकासाठी पवित्र ठरले आणि देवी अन्नपूर्णे त्यावर आशीर्वाद देत होत्या. गावातील ऋषीमुनी, साधू आणि विद्यार्थी हे सगळे उषाच्या कार्याचे कौतुक करत होते आणि प्रत्येक स्त्रीला शिकवत होते की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म फलदायी नसतात. त्या दिवसापासून गावातील प्रत्येक स्त्री सकाळी उठत असताना उषाच्या भक्तिभावाचे स्मरण करत असे. नदीच्या शांत प्रवाहासमोर, मंदिराजवळील पवित्र घंटा आणि आश्रमातील शांतता या सगळ्यामुळे सकाळचे कार्य एक पवित्र साक्षात्कार ठरले. भक्तांनो, ही कथा दाखवते की उषा आणि इतर स्त्रियांनी भक्तिभावाने केलेले कर्म केवळ त्यांच्या जीवनासाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणा ठरतात. सकाळच्या कार्यात निस्वार्थ भाव, भक्तिभाव आणि प्रेम यांचा समावेश असेल तर देवतेचे आशीर्वाद प्रत्येक घरात राहतात आणि प्रत्येक स्त्री आणि पुरुषाचे जीवन समृद्ध होते. उषा आणि इतर स्त्रिया प्रत्येक सकाळ या पवित्र कार्यात व्यस्त राहिल्या आणि गावातील प्रत्येक कुटुंब सुखी, शांत आणि आशीर्वादित बनले. या प्राचीन कथेतून शिकायला मिळते की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म फलदायी होत नाही आणि प्रत्येक कर्माला पवित्रता मिळवण्यासाठी मन शुद्ध असणे आवश्यक आहे. उषा सकाळच्या पवित्र कार्यात प्रत्येक दिवशी नवीन भक्तिभाव घेऊन उठत असे. नदीच्या किनाऱ्यावर पाणी शांततेने वाहत असताना उषा स्नान करून मंदिराजवळ गेली, जिथे देवी अन्नपूर्णेच्या पवित्र मूर्तीवर ताजी फुले ठेवली जात होती. गावातील इतर स्त्रिया तिच्या पाठोपाठ यायच्या आणि उषा त्यांना भक्तिभावाने मार्गदर्शन करत असे. त्या दिवशी आश्रमात राहणारे ऋषीमुनी देखील उपस्थित होते आणि त्यांनी शिकवले की भक्तांनो, प्रत्येक कृतीमध्ये हृदय शुद्ध ठेवणे, निस्वार्थ भाव ठेवणे आणि प्रेमाने कर्म करणे हाच खरा धर्म आहे. जेव्हा स्त्री सकाळच्या कार्यात घाई न करता भक्तिभावाने कर्म करते, तेव्हा अन्न, घर आणि संपूर्ण वातावरण पवित्र बनते. उषा आणि इतर स्त्रिया हळूच प्राचीन मंत्र म्हणत भक्तिभावाने अन्न तयार करत होत्या. त्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या प्रकाशात अचानक तेजस्वी किरण पडला आणि उषाच्या हातातील प्रत्येक पदार्थ पवित्रतेने उजळला. गावकडील मुलं, पुरुष आणि इतर स्त्रिया हे दृश्य पाहून भक्तिभावाने भारून गेल्या. काही स्त्रिया नदीकाठी जाऊन पवित्र पाण्यात हात धुतल्या, काही मंदिरात आरती करून नैवेद्य तयार करत होत्या, तर काही आश्रमाजवळ बसून भक्तिभावाने ध्यान करत होत्या.
त्या दिवशी उषाने प्रत्येक स्त्रीला शिकवले की जेव्हा मन भक्तिभावाने भरलेले असेल, तेव्हा वेळ, घाई किंवा अन्नाची संख्या महत्त्वाची नाही. भक्तिभाव हेच खरे धन आहे. देवी अन्नपूर्णे आणि इतर देवतांचे दर्शन हळूच गावकडील प्रत्येक स्त्रीसाठी प्रकट झाले आणि त्यांच्या हृदयात भक्तिभावाची ज्योत पेटली. उषा प्रत्येक दिवशी भक्तिभावाने अन्न तयार करत होती आणि तिचा पती व मुलं हे भक्तिभावाने केलेले अन्न स्वीकारून आशीर्वाद घेईत. गावातील ऋषीमुनी, साधू आणि गुरुकुलातील विद्यार्थी हे सर्व उषाच्या भक्तिभावाचे साक्षीदार बनत होते. त्यांनी शिकवले की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म व्यर्थ जातात आणि वेळ किंवा घाई यावर अवलंबून नाही. त्या दिवशी जंगलातील पक्षी, नदीच्या शांत प्रवाहातील लाटा, मंदिराजवळ उगवलेल्या सूर्याच्या किरणामुळे संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारले गेले. उषाच्या भक्तिभावाने केलेले कर्म गावात पसरले आणि प्रत्येक स्त्री या कार्यातून प्रेरणा घेऊन भक्तिभावाने उठू लागली. उषा आणि इतर स्त्रिया सकाळच्या पवित्र कार्यात अधिक खोलवर गुंतत होत्या. देवी अन्नपूर्णेचे दर्शन अधिक स्पष्ट झाले आणि त्यांच्या कृपेने प्रत्येक अन्न पदार्थ पवित्र ठरला. गावातील इतर स्त्रिया त्यांचे उदाहरण पाहून भक्तिभावाने काम करायला सुरुवात केली. नदीकाठी, मंदिराजवळ, आश्रमात आणि गावातील प्रत्येक घरात भक्तिभावाने अन्न तयार होऊ लागले. ऋषीमुनींनी त्यांना शिकवले की भक्तिभावाशिवाय कार्य व्यर्थ आहे आणि मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे. उषा प्रत्येक दिवशी भक्तिभावाने अन्न तयार करत देवी अन्नपूर्णे आणि इतर देवतांचे आशीर्वाद घेत होती. त्या दिवशी गावातील प्रत्येक स्त्री आणि पुरुष भक्तिभावाने कार्य करत असल्याने संपूर्ण वातावरण पवित्रतेने भरले गेले. आश्रमातील विद्यार्थी, साधू, मुनी हे सर्व उषाच्या कार्याचे कौतुक करत होते. नदीच्या शांत प्रवाहासमोर जंगलातील पक्षी आणि मंदिराजवळ उगवलेला सूर्य हे सर्व दृश्य भक्तिभावाने भारले. उषाच्या भक्तिभावाने केलेले कर्म गावात पसरले आणि प्रत्येक स्त्री या कार्यातून प्रेरणा घेऊन भक्तिभावाने उठू लागली. उषा सकाळच्या पवित्र कार्यात प्रत्येक दिवशी नवीन भक्तिभाव घेऊन उठत असे. नदीकाठी पाण्याच्या शांत प्रवाहासमोर ती स्नान करून मंदिराजवळ गेली, जिथे देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीवर ताजी फुले ठेवली जात होती. गावातील इतर स्त्रिया तिच्या पाठोपाठ लायच्या आणि उषा त्यांना भक्तिभावाने मार्गदर्शन करत असे. त्या दिवशी आश्रमातील ऋषीमुनी आणि गुरुकुलातील विद्यार्थी उपस्थित होते आणि त्यांनी शिकवले की भक्तांनो, प्रत्येक कृतीमध्ये हृदय शुद्ध ठेवणे, निस्वार्थ भाव ठेवणे आणि प्रेमाने कर्म करणे हाच खरा धर्म आहे. जेव्हा स्त्री सकाळच्या कार्यात घाई न करता भक्तिभावाने कर्म करते, तेव्हा अन्न, घर आणि संपूर्ण वातावरण पवित्र बनते. उषा आणि इतर स्त्रिया हळूच प्राचीन मंत्र म्हणत भक्तिभावाने अन्न तयार करत होत्या. त्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या प्रकाशात अचानक तेजस्वी किरण पडला आणि उषाच्या हातातील प्रत्येक पदार्थ पवित्रतेने उजळला.
गावकडील मुलं, पुरुष आणि इतर स्त्रिया हे दृश्य पाहून भक्तिभावाने भारून गेल्या. काही स्त्रिया नदीकाठी जाऊन पवित्र पाण्यात हात धुतल्या, काही मंदिरात आरती करून नैवेद्य तयार करत होत्या, तर काही आश्रमाजवळ बसून भक्तिभावाने ध्यान करत होत्या. त्या दिवशी उषाने प्रत्येक स्त्रीला शिकवले की जेव्हा मन भक्तिभावाने भरलेले असेल, तेव्हा वेळ, घाई किंवा अन्नाची संख्या महत्त्वाची नाही. भक्तिभाव हेच खरे धन आहे. देवी अन्नपूर्णे आणि इतर देवतांचे दर्शन हळूच गावकडील प्रत्येक स्त्रीसाठी प्रकट झाले आणि त्यांच्या हृदयात भक्तिभावाची ज्योत पेटली. उषा प्रत्येक दिवशी भक्तिभावाने अन्न तयार करत होती आणि तिचा पती व मुलं हे भक्तिभावाने केलेले अन्न स्वीकारून आशीर्वाद घेईत. गावातील ऋषीमुनी, साधू आणि गुरुकुलातील विद्यार्थी हे सर्व उषाच्या भक्तिभावाचे साक्षीदार बनत होते. त्यांनी शिकवले की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म व्यर्थ जातात आणि वेळ किंवा घाई यावर अवलंबून नाही. त्या दिवशी जंगलातील पक्षी, नदीच्या शांत प्रवाहातील लाटा, मंदिराजवळ उगवलेल्या सूर्याच्या किरणामुळे संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारले गेले. उषाच्या भक्तिभावाने केलेले कर्म गावात पसरले आणि प्रत्येक स्त्री या कार्यातून प्रेरणा घेऊन भक्तिभावाने उठू लागली. उषा आणि इतर स्त्रिया सकाळच्या पवित्र कार्यात अधिक खोलवर गुंतत होत्या. देवी अन्नपूर्णेचे दर्शन अधिक स्पष्ट झाले आणि त्यांच्या कृपेने प्रत्येक अन्नपदार्थ पवित्र ठरला. गावातील इतर स्त्रिया त्यांचे उदाहरण पाहून भक्तिभावाने काम करायला लागल्या. नदीकाठी, मंदिराजवळ, आश्रमात आणि गावातील प्रत्येक घरात भक्तिभावाने अन्न तयार होऊ लागले. ऋषीमुनींनी त्यांना शिकवले की भक्तिभावाशिवाय कार्य व्यर्थ आहे आणि मन शुद्ध ठेवणे महत्त्वाचे आहे. उषा प्रत्येक दिवशी भक्तिभावाने अन्न तयार करत, देवी अन्नपूर्णे आणि इतर देवतांचे आशीर्वाद घेत होती. त्या दिवशी गावातील प्रत्येक स्त्री आणि पुरुष भक्तिभावाने कार्य करत असल्याने संपूर्ण वातावरण पवित्रतेने भरले गेले. आश्रमातील विद्यार्थी, साधू, मुनी हे सर्व उषाच्या कार्याचे कौतुक करत होते. नदीच्या शांत प्रवाहासमोर जंगलातील पक्षी आणि मंदिराजवळ उगवलेला सूर्य हे सर्व दृश्य भक्तिभावाने भारले. उषाच्या भक्तिभावाने केलेले कर्म गावात पसरले आणि प्रत्येक स्त्री या कार्यातून प्रेरणा घेऊन भक्तिभावाने उठू लागली. उषा आणि गावातील प्रत्येक स्त्री सकाळच्या पवित्र कार्यात अधिक भक्तिभावाने गुंतली होती. नदीकाठी पाणी शांततेने वाहत असताना उषा स्नान करून मंदिराजवळ गेली, जिथे देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीवर ताजी फुले ठेवली जात होती. त्या दिवशी आश्रमातील ऋषीमुनी आणि गुरुकुलातील विद्यार्थी उपस्थित होते आणि त्यांनी शिकवले की भक्तांनो, प्रत्येक कृतीमध्ये हृदय शुद्ध ठेवणे, निस्वार्थ भाव ठेवणे आणि प्रेमाने कर्म करणे हाच खरा धर्म आहे. जेव्हा स्त्री सकाळच्या कार्यात घाई न करता भक्तिभावाने कर्म करते, तेव्हा अन्न, घर आणि संपूर्ण वातावरण पवित्र बनते.
उषा आणि इतर स्त्रिया हळूच प्राचीन मंत्र म्हणत भक्तिभावाने अन्न तयार करत होत्या. त्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या प्रकाशात अचानक तेजस्वी किरण पडला आणि उषाच्या हातातील प्रत्येक पदार्थ पवित्रतेने उजाळला. गावकडील मुलं, पुरुष आणि इतर स्त्रिया हे दृश्य पाहून भक्तिभावाने भारून गेल्या. काही स्त्रिया नदीकाठी जाऊन पवित्र पाण्यात हात धुतल्या, काही मंदिरात आरती करून नैवेद्य तयार करत होत्या, तर काही आश्रमाजवळ बसून भक्तिभावाने ध्यान करत होत्या. त्या दिवशी उषाने प्रत्येक स्त्रीला शिकवले की जेव्हा मन भक्तिभावाने भरलेले असेल तेव्हा वेळ, घाई किंवा अन्नाची संख्या महत्त्वाची नाही. भक्तिभाव हेच खरे धन आहे. देवी अन्नपूर्णे आणि इतर देवतांचे दर्शन हळूच गावकडील प्रत्येक स्त्रीसाठी प्रकट झाले आणि त्यांच्या हृदयात भक्तिभावाची ज्योत पेटली. उषा प्रत्येक दिवशी भक्तिभावाने अन्न तयार करत होती आणि तिचा पती व मुलं हे भक्तिभावाने केलेले अन्न स्वीकारून आशीर्वाद घेत. गावातील ऋषीमुनी, साधू आणि गुरुकुलातील विद्यार्थी हे सर्व उषाच्या भक्तिभावाचे साक्षीदार बनत होते. त्यांनी शिकवले की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म व्यर्थ जातात आणि वेळ किंवा घाई यावर अवलंबून नाही. त्या दिवशी जंगलातील पक्षी, नदीच्या शांत प्रवाहातील लाटा, मंदिराजवळ उगवलेल्या सूर्याच्या किरणामुळे संपूर्ण वातावरण भक्तिभावाने भारले गेले. उषाच्या भक्तिभावाने केलेले कर्म गावात पसरले आणि प्रत्येक स्त्री या कार्यातून प्रेरणा घेऊन भक्तिभावाने उठू लागली.
या दिवशी उषा आणि इतर स्त्रिया आपल्या भक्तिभावाने अन्न तयार करत असताना देवी अन्नपूर्णे आणि इतर देवतांचे तेजस्वी दर्शन पुन्हा प्रकट झाले. त्यांच्या आशीर्वादाने प्रत्येक अन्नपदार्थ पवित्र ठरला आणि गावातील प्रत्येक कुटुंबात सुख, शांती आणि आनंद पसरला. आश्रमातील विद्यार्थी, साधू, ऋषीमुनी हे सर्व उषाच्या कार्याचे कौतुक करत होते आणि प्रत्येक स्त्रीला शिकवत होते की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म व्यर्थ जातात. उषा प्रत्येक दिवशी भक्तिभावाने अन्न तयार करत होती आणि देवींच्या आशीर्वादाने प्रत्येक घरात प्रकाश, प्रेम आणि शांती निर्माण होत होती. नदीच्या शांत प्रवाहासमोर मंदिराजवळ उगवलेला सूर्य आणि जंगलातील पक्षी हे सर्व दृश्य भक्तिभावाने भारले. उषा गावातील प्रत्येक स्त्रीला भक्तिभावाने मार्गदर्शन करत होती आणि शिकवत होती की प्रत्येक कर्मात निस्वार्थ भाव, भक्तिभाव आणि प्रेम असणे आवश्यक आहे. त्या दिवशी देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने संपूर्ण गाव पवित्रतेने भरले आणि प्रत्येक स्त्री, पुरुष, मुले, ऋषीमुनी आणि साधू यांनी भक्तिभावाने कार्य केले. भक्तांनो, या प्राचीन कथेतून शिकायला मिळते की भक्तिभावाशिवाय केलेले कर्म व्यर्थ आहेत आणि मन शुद्ध ठेवून केलेले प्रत्येक कर्म देवतेच्या कृपेने पवित्र ठरते.
उषा आणि इतर स्त्रिया प्रत्येक सकाळ भक्तिभावाने उठत आणि देवींच्या आशीर्वादाने कार्य करत होत्या. सकाळच्या कार्यात भक्तिभाव असला की प्रत्येक कर्म देवतेच्या दर्शनासारखं पवित्र ठरतो आणि वेळ, घाई किंवा लालसा यापेक्षा मनाची शुद्धता अधिक महत्त्वाची ठरते. ही कथा संपूर्ण गावासाठी प्रेरणास्त्रोत ठरली. भक्तिभाव आणि निस्वार्थतेने केलेले कर्म संपूर्ण समाजाला आशीर्वाद देतात आणि प्रत्येक घरात शांती, प्रेम आणि दिव्य प्रकाश पसरवतात. तर आज आपण पाहिलं की सकाळच्या पवित्र कार्यात भक्तिभाव किती महत्त्वाचा आहे. उषा आणि गावातील स्त्रिया प्रत्येक सकाळी उठून निस्वार्थ भावाने, प्रेमाने अन्न तयार करत होत्या आणि देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने प्रत्येक घरात शांती, प्रेम आणि समृद्धी पसरवत होत्या. मित्रांनो, हे आपल्याला शिकवते की कर्माचा परिणाम आपल्या मनाच्या शुद्धतेवर अवलंबून असतो, वेळ किंवा घाई यावर नाही. प्रत्येक कर्म भक्तिभावाने, निस्वार्थतेने आणि प्रेमाने केला तर तो देवतेच्या दर्शनासारखा पवित्र ठरतो. नक्कीच आपल्या Dharmik marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ही कथा आवडली तर लाईक करा आणि भक्तिभावाने सकाळच्या पवित्र कार्याचे महत्त्व असा कमेंट करा. प्रत्येक दिवशी उठताना मन शुद्ध ठेवा, भक्तिभाव ठेवा आणि जीवनात देवींचे आशीर्वाद अनुभवायला सुरुवात करा. मित्रांनो, या प्राचीन कथेतून भक्तीची ज्योत पेटवा, घरात आणि मनात प्रकाश निर्माण करा आणि सकाळ प्रत्येक दिवशी पवित्रतेने भरलेली होईल.